massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातही विरोधकांकडून या मुद्द्यावर सरकारला सवाल विचारला जातोय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणी आरोप केले जात आहेत. वाल्मिक कराड यांना अटक करण्याची मागणीही होते. त्यामुळं या प्रकरणाला राजकीय वळण मिळत असतानाच आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. santosh deshmukh यांच्या हत्येच्या आदल्या दिवशीचं एक CCTV footage social मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये या प्रकरणातील मुख्य आरोपीसोबत पोलीस उपनिरीक्षक आणि santosh deshmukh यांचा भाऊ दिसून येतोय. सध्या या CCTV फुटेजची जोरदार चर्चा होते. या CCTV फुटेजबद्दल संतोष यांचे बंधू dhananjay deshmukh यांनीही माहिती दिली आहे. या CCTV फुटेजमध्ये नक्की आहे काय, त्यावर dhananjay deshmukh यांनी दिलेलं स्पष्टीकरण काय, santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांची 9 डिसेंबरला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. 9 डिसेंबरच्या दुपारी केजमधून मस्साजोगकडे येत असताना 5 ते 6 जणांनी त्यांची गाडी अडवली. त्यानंतर संतोष देशमुखांना गाडीतून बाहेर काढत त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर 3 ते 4 तासांनी santosh deshmukh यांची हत्या झाल्याचं समोर आलं. पवनचक्की प्रकल्पाच्या खंडणीच्या वादावरून ही हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. संतोष यांच्या हत्येनंतर Sudarshan Ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार आणि कृष्णा आंधळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुलेला अटक करण्यात आली होती. दरम्यान 18 डिसेंबरला विष्णू चाटेलाही पोलिसांनी अटक केली आहे. पण या प्रकरणातला मुख्य आरोपी Sudarshan Ghule अजूनही फरार आहे. दरम्यान या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप देशमुखांच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी केला होता. त्यामुळे राजेश पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली. पण santosh deshmukh यांच्या हत्येच्या आदल्या दिवशीच्या एका CCTV फुटेजमुळे सध्या खळबळ उडाली आहे. 8 डिसेंबरच्या संध्याकाळचं एक CCTV footage आता समोर आलंय. त्यामध्ये या प्रकरणातील आरोपी Sudarshan Ghule, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh दिसून येत आहेत. केज शहरातील बसंत बिहार उडपी हॉटेलमधलं हे CCTV footage आहे. 8 डिसेंबरच्या संध्याकाळी 5:15 दरम्यान संतोष देशमुखांचा भाऊ dhananjay deshmukh आपल्या मित्रांसोबत या हॉटेलमध्ये चहा पीत बसला होता. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि Sudarshan Ghule हे दोघं जण हॉटेलमध्ये येतात आणि एका टेबलवर बसतात. त्यानंतर ते दुसऱ्या टेबलवर असलेल्या धनंजय देशमुखला बोलावून घेतात. तेव्हा dhananjay deshmukh, Sudarshan Ghule आणि राजेश पाटील यांच्यात काहीतरी चर्चा झाल्याचं आपल्याला CCTV मध्ये पाहायला मिळतंय. तसंच या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि Sudarshan Ghule यांनी कोणाला तरी फोन केल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं.
थोडा वेळ चर्चा झाल्यानंतर सुदर्शन आणि राजेश पाटील तिथून निघायला लागतात. त्यावेळी dhananjay deshmukh त्या दोघांच्या चहाचं बिल भरतात. सुदर्शन घुले पैसे देत असतानाही dhananjay deshmukh त्यांना अडवतात आणि पैसे देतात. त्यानंतर सुदर्शन घुले आणि पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हॉटेलच्या बाहेर पडतात, तर dhananjay deshmukh पुन्हा आपल्या मित्रांसोबत जाऊन बसल्याचं आपल्याला CCTV फुटेजमधून दिसून येत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या आदल्या दिवशीचं हे CCTV footage असल्यामुळं यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस अधिकारी राजेश पाटीलला या हत्येप्रकरणी आधीच माहिती होती का, अशी शंका उपस्थित केली जाते. हे CCTV footage viral झाल्यानंतर dhananjay deshmukh यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. मी त्या हॉटेलमध्ये माझ्या मित्रांसोबत चहा पित होतो. त्यावेळी सुदर्शन घुले आणि psi rajesh patil तिथे आले. त्यांनी मला तिथे बघितल्यानंतर बोलावून घेतलं. त्यावेळी आमच्यात 6 डिसेंबरला झालेल्या हाणामारीबाबत चर्चा झाली. त्यावेळी आमच्यातला वाद मिटला असल्याचं मी त्यांना सांगितलं. आमच्यात इतकंच बोलणं झाल्याचं धनंजय देशमुखांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. 6 डिसेंबरच्या हाणामारीचा उल्लेख धनंजय देशमुखांनी केलाय. त्या घटनेचे santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी धागेदोरे जोडले जातात. मस्साजोग इथे आवादा कंपनीचा एक पवनचक्की प्रकल्प आहे. 6 डिसेंबरला या ठिकाणी काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी काही जणांनी सुरक्षा रक्षक सोनावणे आणि प्रकल्प अधिकारी शिवाजी शिंदेंना मारहाण केली होती. 2 कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणीसाठी ही मारहाण करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. त्यावेळी सोनवणे हे मस्साजोग गावचे असल्यानं त्यांनी सरपंच संतोष देशमुखांकडे धाव घेतली. सरपंच santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसंच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांची हत्या केल्याचा आरोप देशमुखांच्या कुटुंबियांनी केला होता. santosh deshmukh यांचे बंधू शिवराज देशमुख यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर हे प्रकरण गांभीर्यानं न घेतल्याचा आरोपही केला. केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्यानं न घेता 3 तास टाइमपास केला. जवळपास 3 तासांनंतर santosh deshmukh यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. पोलिसांनी लवकरात लवकर तक्रार दाखल करून घेतली असती आणि कारवाई सुरू केली असती तर कदाचित santosh deshmukh यांचा जीव वाचला असता, असंही शिवराज यांनी सांगितलं. त्यामुळं पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचं काही दिवसांपूर्वीच निलंबन करण्यात आलं. तर केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. त्यांचा अतिरिक्त पदभार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणावरून राजकीय गदारोळ झाल्याचंही पाहायला मिळत आहे. विरोधकांसोबतच सत्ताधारी आमदारांनीही या हत्येमागचा मास्टरमाइंड शोधण्याची मागणी लावून धरली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याचे कोणाशी संबंध आहेत, तो कोणाचा कार्यकर्ता आहे, हत्येआधी त्याचं कोणाशी बोलणं झालं होतं, असे अनेक प्रश्न उपस्थित केले होते. तसंच santosh deshmukh यांच्या हत्येत सहभागी सगळ्या आरोपींना तत्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंबादास दानवे यांनी सभागृहात केली होती.
वाल्मिक कराड यांचा थेट संबंध मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी जोडला जातोय. त्यावर धनंजय मुंडे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. आरोपींवर पहिल्याच दिवशी कारवाई झाली, इतरांना लवकरात लवकर अटक केली जाईल. अशा प्रकरणाशी माझा संबंध जोडणं हा राजकारणाचा भाग आहे. वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत हे मी नाकारणार नाही, पण कुणी जर गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. त्यासाठी हवी ती चौकशी समिती नेमा, पण आपल्याबरोबर फोटो काढल्यानंतर त्यांच्या खाजगी जीवनात ते काय करतात हे आम्हाला कसं माहीत असेल, असं धनंजय मुंडेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही या प्रकरणाची दखल घेत सभागृहाला माहिती दिली. मस्साजोगला झालेली घटना गंभीर असून त्याबाबत सरकारनं ठोस पावलं उचलली आहेत. यात PIला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. 3 आरोपींना अटक केली आहे. फरारींना लवकरात लवकर अटक केली जाईल. आरोपी कुठल्या पक्षाचा, धर्माचा, जातीचा, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे याचा विचार केला जाणार नाही. तर घटनेत जो कोणी सहभागी असेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. त्यातूनच ही केस CIDला ट्रान्सफर केली आहे. तसंच या प्रकरणी SIT स्थापन करण्याचे आदेशही दिलेत. त्यामुळं मंत्र्यांच्या जवळचे असे काही आपण बोलतो त्यावेळी संबंधितांकडे बोट दाखवलं जातं. आरोपींना वाचवा असा कोणताही दबाव सरकारवर आलेला नाही. या प्रकरणी तांत्रिक आणि AIच्या वापरातून गुन्ह्याचा तपास करणार आहोत. त्यामुळं कोणालाही सोडणार नाही. कामचुकार पोलिसांवरही कारवाई केली जाईल अशी ग्वाही फडणवीसांनी सभागृहात दिली. दरम्यान आता या प्रकरणात 4 जणांना अटक झाली असून इतर आरोपींचा शोध घेतला जातोय. CID कडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आता CCTV footage समोर आल्यानंतर psi Rajesh Patil यांच्याबाबत शंका उपस्थित केली जाते. त्यामुळं आगामी तपासात काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.